चपात्या कोण खायचं?
नमस्कार. तर बघा इकडे काय चाललंय. इकडे ओवी काका बघ काय करते. चल ओवीची चॉकलेट कोणी खाल्ली? ओवी चॉकलेट कोणी खाल्ली?
काय?
दीदीने खाल्ली. अयो आता बघा कसला भात करणार आहे.
हा?
हे तर सोयाबीन दिसतंय.
साहेब, आता काय करणार?
बघा सोयाबीन टाकून मस्तपैकी मसाले भात बनवणार आहे आता. अजून त्यांची तयारी व्हायची, मग तुम्हाला दाखवते कसं कसं बनवते. काय काय बनवायचं तुम्हाला सांगा.
काय नाही करणार.
हा
काय नाही.
बघा कांदा कांदा कसा चिरतात. कांदा पटपट पटपट पटपट. त्यांना लय भारी स्वयंपाक करायला जमतो, आपल्यापेक्षा भारी. आधी हॉटेलमध्ये काम केलंय त्याच्यामुळं आहे ना, बरोबर आहे ना?
नाही बाबा.
मग कुठं गेले बघ किती झटकी पड. आता बघा दहा मिनिटात भात तयार. काय उवी? कांदा, टोमॅटो, बटाटा, अजून काय काय, सोयाबीन, अजून काय काय नाही ना.
काय नाही.
चला त्यांचं बनवून झालं, तुम्हाला दाखवते. आहे आमच्या ओवीला वेडा आलाय चांगलंच. चल ओवी, ओवीचे पैसे. चला ओवीला आता झोप होते आता ओवीला.
चाकू चाकू घेऊ जा.
चला
धर पाया पाया पाया.
तो काका कोण पैसे घे, जा काका कोण पैसे घे. तो काका पैसे देते, जा घे. तो जा घे पैसे, जा. आता कशी पळाली? दिले का? किती दिले? किती दिले मला ना? चला
गरम पाच होतं हे पण पिशा नको वाटलं असेल.
चला झाला का करून?
सगळं झालं.
काय राहिलं आता? तांदूळ.
काय नाही, तांदूळ थोडंसं टाकायचं, पाणी ओतलं की तांदूळ टाकलं. काय?
आता वाफेमुळे नीट दिसेना.
शिजला रे. शिजला.
मस्तपैकी मसाले भात तयार. आचार्याने बनवलाय. झालं का आता? आता काय
आता काय? आता काय?
काय करायचं आता?
काय नाही, आता खावं तर खायचंच राहायचं, बाकी काय?
चला मग बघा आमचा भात कसा वाटला कमेंट करून सांगा. वरतून त्याला मस्त मसाला टाकलाय. चला मग बाय बाय. बाय बाय करा, बाय बाय करा.
Bye bye bye.